नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भ्रष्टाचारी तसंच काळा पैसा बाळगणाऱ्यांना डोकं वर काढू देणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बजावलं आहे. पंजाबातल्या भटिंडा इथं भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सच्या कोनशिला समारंभात ते बोलत होते. मोबाईल फोनवर बँकांसंदर्भातलं ॲप डाउनलोड करून मोबाईललाच आपली बँक बनवा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. शेतकऱ्यांचं हित हे आपल्यासाठी सर्वोच्च स्थानी आहे. भारताच्या हक्काचं पाणी पाकिस्तानला जाऊ देणार नाही. पंजाबच्या शेतकऱ्यांना पाणी देण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. सामान्य जनतेसाठी पायाभूत सुविधा महत्त्वाच्या आहेत. लक्षभेदी कारवाईद्वारे आपल्या लष्कराच्या सामर्थ्याची चुणूक पाकिस्तानला दाखवल्याचं पंतप्रधान म्हणाले. यानंतर पंतप्रधान आनंदपूर साहिब इथं गुरु गोविंद सिंग जयंती कार्यक्रमाला उपस्थित राहिले. राज्यघटनेच्या विविध कलमांविषयी आपल्याला माहिती असणं, घटनेच्या हेतूशी आत्म्याशी तादात्म्य पावणं महत्त्वाचं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. राज्यघटनेसंदर्भातल्या दोन पुस्तकांचं आज नवी दिल्लीत प्रकाशन करताना ते बोलत होते. 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केल्या वाचून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन सोहळा अपूर्णच राहील असं ते म्हणाले. कॅशलेस अर्थात रोखविरहित अर्थव्यवस्थेकडे देशानं वाटचाल केली पाहिजे अशी आग्रही भूमिका पंतप्रधानांनी यावेळी मांडली. वैध मार्गानं कमावलेला पैसा पूर्णपणे सुरक्षितच राहील अशी हमी देतानाच त्यांनी सामान्य नागरिक हा भ्रष्टाचार आणि काळा पैशाविरोधातला सैनिकच आहे असे प्रशंसोद्गारही काढले. विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात आहेत असंही ते म्हणाले. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनामध्ये आजही गदारोळ झाल्यानं दोन्ही सदनांचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या लोकांना सरकारच्या यासंदर्भातल्या तयारीविषयी प्रश्न नाहीत, तर त्यांना त्यांचा काळा पैसा व्यवहारात आणण्यासाठी वेळ मिळाला नाही हा त्यांचा मुद्दा असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कथित वक्तव्यावरून दोन्ही सदनात विरोधकांनी गदारोळ केला. पंतप्रधानांनी या वक्तव्याबाबत माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी केली. तृणमूल काँग्रेस, डावे पक्ष, राजद, अण्णा द्रमुकचे सदस्य घोषणाबाजी करत अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत उतरल्यानं अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज प्रथम 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही या वक्तव्याबद्दल पंतप्रधानांनी माफी मागण्याची ठाम भूमिका विरोधकांनी घेतली. विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी हा विरोधकांचा अपमान असल्याचं म्हटलं. यानंतर विरोधकांनी सभात्याग केल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आता संसदेचं कामकाज सोमवारी पुन्हा सुरू होईल.
जम्मू काश्मीरमध्ये बांदीपुरा भागामध्ये आज पहाटे झालेल्या चकमकीमध्ये दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. यामध्ये लष्कराच्या एका जवानाला वीरमरण आलं. सोपोर इथं एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात लष्कराला यश आलंय. या दहशतवाद्याकडून चीनी बनावटीचे एक पिस्तूलही जप्त करण्यात आलं. या भागामध्ये आणखी काही दहशतवादी लपले असण्याची शक्यता लक्षात घेऊन शोध मोहीम सुरू आहे. कुलगाम इथंही आज एक चकमक झाली. संशयित दहशतवाद्यांनी पोलीस दलावर केलेल्या हल्ल्यामध्ये दोन पोलीस हुतात्मा झाल्याचं वृत्त आहे. या हल्ल्यामध्ये एक पोलीस जखमीही झाला. 2022 सालापर्यंत प्रत्येक गरिबाला पक्कं घर देण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर बांधण्यासाठी केंद्र सरकार 3 लाख रुपये तर राज्य सरकार 1.5 लाख रुपये देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट इथले नगराध्यक्षपदाचे उमेदवार हरिनारायण माकोडे यांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. प्रत्येक नगरपालिकेनं कचऱ्याचं विघटन करण्यासाठी प्रकल्प उभारावेत असं सांगतानाच या प्रकल्पाच्या प्रस्तावाला तात्काळ मान्यता दिली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी या प्रचारसभेत सांगितलं. मुंबईमध्ये ओशिवरा इथं असलेल्या झोपड्यांमध्ये मोठी आग लागली असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे 16 बंब आणि 12 वॉटर टँकर प्रयत्न करत आहेत. या झोपड्यांमध्ये असलेल्या फर्निचर आणि गोदामांमध्ये ही आग लागल्यानं आगीचा भडाका उडाला. मात्र या झोपड्यांमधल्या नागरिकांची गर्दी आणि अपुरं पोलीस संरक्षण यामुळे आग आटोक्यात आणण्यामध्ये अडथळे येत आहेत अशी माहिती अग्निशमन दलाच्या सूत्रांनी दिली. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही असंही अग्निशमन दलानं सांगितलं आहे. ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाडगावकर यांचं आज पुण्यामध्ये खासगी रुग्णालयात निधन झालं. ते 72 वर्षांचे होते. ते गेले काही महिने मूत्रपिंडाच्या आजारानं ग्रस्त होते. रुग्णालयामध्ये उपचार सुरू असतानाच त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. दिलीप पाडगावकरांचा जन्म पुण्यातला. पदवीनंतर त्यांनी पॅरिसच्या विद्यापीठातून मानव विज्ञान विषयामध्ये डॉक्टरेट मिळवली आणि त्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाचे पॅरिसचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी 1968 पासून काम सुरू केलं. भारतात परत आल्यानंतर त्यांनी काही काळ सहाय्यक संपादक आणि नंतर ते या वृत्तपत्राचे मुख्य संपादक झाले. पाडगावकर यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. भारताच्या PV सिंधूनं हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेमध्ये उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. सिंगापूरच्या लियांगला तिनं 21-17, 21-23 आणि 21-18 असा पराभूत केलं आणि सिंधूनं या स्पर्धेची आता उपांत्य फेरी गाठली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.